गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य अशा पुरंदर केसरी सासवडकरांच्या मैदानातील आठवा सेमी सुटला आणि आठव्या सेमीमध्ये एकूण नऊ गाड्या आणि नऊ गाड्यांमध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय आणि अतिशय सुंदर सगळ्यांनी समीकरण बांधली होती, परंतु हे बैलगाडीचं क्षेत्र इथं काही घडू शकतं. घ्या चला सेमी फायनल नऊ लावून घ्या.
आड्याल होता सलगरी किंग परशु आणि पड्याल होता भैया ड्रायव्हर लोणीचा. दोघांच्यात लढत झाली. कोण झालं फायनलला पात्र?
घ्या मैदान मोकळं करून घ्या. आणि सेमी फायनल दोन मध्ये सुंदर अशी तेजा आणि भैरवची गाडी फायनलला पात्र केली. त्याबद्दल ओम प्रकाश मोहिते गार्डी यांच्याकडून ड्रायव्हरसाठी एक हजार रुपयाचं ऑनलाईन.